तावडे हॉटेल ते छत्रपती शिवाजी पूल या ठिकाणी उड्डाण पूल आणि अंतर्गत रस्ते करण्याचं नियोजन यासाठी मिटिंग झाली. CPR मार्गे खानविलकर पंप ते पंचगंगा मशानभूमी शिवाजी पूल असा जो प्रस्तावित रस्ता आहे तो लवकरात लवकर करावा, त्या मार्गे उड्डाण पूल करावे. 100 फुटी रस्ता खानविलकर पंपाला लागून केलेला आहे. पुढे काही शेतकऱ्यांच्या जागा TDR स्वरूपात घेतलेल्या आहेत. आज महानगरपालिकेचे उपायुक्त पंडित पाटील साहेबांना जुना बुधवार पेठेच्या वतीनं निवेदन देण्यात आले. निवेदन याच्यासाठी दिले की जुना बुधवार पेठेतनं नॅशनल हायवे जातो. या नॅशनल हायवे जाईत असताना नागरी वस्तीमधून जातो आणि मुळामध्ये आत्ता वाहनांची संख्या वाढलेली आहे, पर्यटन वाढलेलं आहे, पण रस्ता आहे तेवढाच आहे. परवा दिवशी कलेक्टर ऑफिसला मंत्र्यांची आमदारांची मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये तावडे हॉटेल ते छत्रपती शिवाजी पूल या ठिकाणी उड्डाण पूल आणि अंतर्गत रस्ते करण्याचं नियोजन यासाठी मिटिंग झाली. पण यामध्ये आम्हाला एवढंच सांगायचं आहे की CPR मार्गे खानविलकर पंप ते पंचगंगा मशानभूमी शिवाजी पूल असा जो प्रस्तावित रस्ता आहे तो लवकरात लवकर करावा, त्या मार्गे उड्डाण पूल करावे. त्या ठिकाणी महानगरपालिकेने 100 फुटी रस्ता खानविलकर पंपाला लागून केलेला आहे. पुढे काही शेतकऱ्यांच्या जागा TDR स्वरूपात घेतलेल्या आहेत. मग हा प्रस्तावित रस्ता होणार कधी? काय होणारे उड्डाण पूल परत जुना बुधवार पेठेतनं तुम्ही करण्याचं नियोजनाचा घाट घातला आहे का? या मागणीसाठी आम्ही आत्ता उपायुक्तांना भेटून प्रस्तावित जो रस्ता आहे तो लवकरात लवकर करावा आणि जुना बुधवार पेठेतील नागरिकांना, राहणाऱ्या लोकांना जो त्रास होतो, जो वाहना रस्त्याच्या पलीकडे आम्हाला ओलांडता येत नाही, ह्या त्रासापासून आम्हाला लवकर महापालिकेनं मुक्त करावा आणि पर्यायी रस्त्याचा प्रस्ताव लवकर तयार करून आम्हाला या ठिकाणी सुटका करावी आमची.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.